नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष गुरुवार हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत असून या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते, जे विष्णू आणि लक्ष्मीला समर्पित आहे. या व्रतामुळे धन, धान्य, समृद्धी, सौभाग्य मिळते. तसेच या महिन्यात आध्यात्मिक शुद्धीसाठी उपवास, दान आणि पूजा करतात, ज्या स्वच्छता, सात्विक आहार महत्त्वाचे आहे आणि या महिन्याच्या शेवटी उद्यापन केले जाते. हा महिना श्रीकृष्णांचा आवडता महिना मानला जातो, त्याला अग्रहायण असे देखील म्हणतात. या गुरुवारी लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. या व्रतामुळे स्थिरता, स्पष्टता मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी उपवास नाही केला तरी चालेल, पण हा तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होईल. माता महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थायी वास करेल. घरामध्ये धन, धान्य, समृद्धी, पैसा याची कधीच कमी पडणार नाही. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये देव आणि उपवासांना खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. प्रत्येक गुरुवारी महिला मनोभावे हे व्रत करून देवी लक्ष्मीची पूजा करतात. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. भगवान श्रीकृष्ण, देवी माता महालक्ष्मी यांना मार्गशीर्ष महिना अतिशय प्रिय आहे. लक्ष्मीची कृपा राहिल्याने संपत्ती, ऐश्वर कमी भासत नाही. भक्तांवरती प्रसन्न राहते माता लक्ष्मी सदैव. त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरते. सोबतच गरिबीची सावली ही तिच्या कुटुंबावर पडत नाही. म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मनोभावे महालक्ष्मीचे व्रत करून पूजा केली जाते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. या दिवशी देखील आपल्याला व्रत करून माता महालक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. म्हणून या दिवशी घरात काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच प फळ प्राप्त होतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तांदळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय पाहणार आहोत आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या अकरा डिसेंबर आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे.
उपवास केला नाही तरी चालेल, पण तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. पुढील अनेक वर्ष धनधान्य, संपत्ती, ऐश्वर, पैसा कधीही कमी पडणार नाही. हे बघा, येणारे वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपत्ता यांनी प्राप्त होईल. हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. म्हणजे तिसऱ्या गुरुवार आहे उद्या, तर तुम्ही उद्या हा उपाय करू शकता. जर तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करण्यासाठी जमलं नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तर तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल, शक्य होईल तेव्हा तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच जर तुम्ही गुरुवारी स्नान केले हळद टाकून तर तुमच्या जीवनातील अनेक अडचणी, समस्या दूर होतात. हळद घालून स्नान केल्याने कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आणि त्यानंतर बघा, म्हणूनच चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. तर आपल्या देवघरातील त्याच्यानंतर देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसाल तरी तुम्हाला माता महालक्ष्मीची पूजा तुमच्या घरामध्ये अवश्य करायची आहे. या दिवशी घरामध्ये पूजा करायला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. या दिवशी माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून उपवास गुरुवारचा नाही केला तरी चालेल, पण पूजा आपल्याला अवश्य करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आपल्या घरामध्ये, म्हणजेच आपल्या देवघरात लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची. तुम्हाला अत्यंत मनोभावे पूजा करायची. त्यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये हा उपाय करतो तेव्हा माता म्हणजे देवी देवता माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात. या उपायाचं, या सेवेचं आपल्याला त्वरित फळ प्राप्त होतं. तुमच्या कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहेत, केलेली कामं पूर्ण होत नाहीत किंवा जे काम आपण सुरू करतो त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होत आहेत, प्रगती होत नाही आणि नवरा बायकोची सतत भांडणं होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या घरामध्ये असतात. तसेच घरामध्ये बरकत राहत नाही, पतीची प्रगती होत नाही, ज्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केला तरी त्यांना म्हणजे सुख प्राप्त होतच नाही. काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज असतं, तर कर्ज काही केलं फिटत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा आहे असं आपल्याला जाणवत राहतं, म्हणजेच अस्वस्थ वाटू लागतं, आपल्याला आपल्या घरामध्ये थांबू वाटत नाही, असं कधी कधी होतं बघा. घरामध्ये वादविवाद, कटकट, भांडणं होत राहतात, अशा बऱ्याच समस्या आपल्या घरामध्ये घडत असतात. म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीची पूजा ही केलीच पाहिजे. माता महालक्ष्मीच्या कृपेने घरातील सर्व संकट दूर होतात, अडचणी दूर होतात. जर तुम्हाला उपाय कसा करायचा आहे तर हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन उपाय पाहणार आहोत. तर दोन्ही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. तर पहिला उपाय तुम्हाला करण्यासाठी एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर या तांदळामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आणि थोडं पाणी टाकायचं. हे तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचे, म्हणजेच हळद टाकून मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर वाटीभर तांदूळ तुमच्या घराच्या अंगणात तुम्हाला चिमण्यांसाठी खायला टाकायचे आहेत किंवा बाल्कनीमध्ये टाकायचे आहेत. त्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही चिमण्यांसाठी हे तांदूळ जे आहेत ते खायला ठेवू शकता किंवा इतर पक्षी तुमच्या घरासमोर येत असतील तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला हे तांदूळ खायला ठेवायचे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर साक्षात माता महालक्ष्मी प्रसन्न होते, तसेच आपल्याकडून एक अन्नदान देखील होतं असतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जीवनातील समस्या आहेत त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आवश्यक हा एक उपाय जो आहे तो नक्की करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी या दिवशी आपल्याला घरामध्ये महालक्ष्मीची पूजा मांडणी केली जाते. तर जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तेव्हा तेथे आपण रांगोळीसुद्धा काढत असतो. जर आपल्याला या दिवशी रांगोळी काढताना रांगोळीचे कलर न वापरता तांदळाने रांगोळी काढायची आहे. तुम्ही स्वस्तिक काढू शकता. हे स्वस्तिक तुम्हाला तांदळाने काढायचं आहे. इतर तुम्ही एखादा शुभचिन्ह देखील तांदळाने काढायचं आहे आणि त्या तांदळावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तांदूळ हा असा धान्य आहे त्याचं अतिशय पवित्र असं तांदळाला मानलं जातं आणि कोणतीही पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या पूजेमध्ये तांदूळ हा अवश्य वापरला जातो. तांदळाशिवाय पूजा ही पूर्ण होतच नाही आणि या दिवशी घरामध्ये तांदळाची रांगोळी काढल्याने साक्षात माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करून अखंड स्वरूपात वास करत असते. आता ही रांगोळी तुम्ही तांदळाने काढणार आहात तर दुसऱ्या दिवशी तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत.
तर हा उपायसुद्धा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला उद्याच्या म्हणजेच गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबत तुळशीला साक्षात माता महालक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. उद्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर कच्चं गाईचं दूध चमच्याभर टाकायचं. त्यानंतर चिमूटभर पांढरे तांदूळ टाकायचे आणि हे तुळशीला अर्पण करायचं. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि घरातील दारिद्र्य दूर होते. तर हा उपायसुद्धा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.